वेडे व्हायचे तर वेडे व्हायचे हा नंबरात आहेत तेजा.
नम्रात आहे. हा व्हिडिओ आहेत का? नम नम्रात आलेलं आहे. बरं, काय नाव आहे याचं? तेजा. बर, ही कुठल्या वळी पाहिजे आहे?
हा
ही कुठल्या वळी हिची काय खानावळ
आयला आपण खोंड आणलेलं माहीत नाही एवढं काय.
खोंड आणलेला आहे काय?
हां आदतमध्ये आणलं.
बर, ह्याला गयासाठी वगैरे वापरलाय नाही?
नाही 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 अजून नाही.
बर, मग आता अशी चांगली पैदास व्हायची म्हणल्यावर सोडावं लागली.
हे.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या बाजारात ग्राउंड रिपोर्ट घेऊन खोंडांच्या किमती असतील किंवा मोठ्या मापाची बैल, रेसिंगची बैल यांची त्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला संपूर्ण बाजारचा अहवाल समजून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारचा सांगोल्याचा बैल बाजार असेल, म्हैस बाजार, त्या ठिकाणी एच एफ गाय असतील, खिलार गाय असेल, संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आपल्याला घर बसल्या जर बाजार त्या ठिकाणी पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्याला कोणत्या प्रकारची बैल बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगायचं आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या गोट्यावरती जाऊन त्या ठिकाणी पशूंची माहिती, त्या ठिकाणी शेळीपालन, मेंढीपालन, जर्शी पालन असं कोणी केलं असेल तर त्यांची मुलाखत देखील घेत असतो. तर कोणाची मुलाखत घ्यायची असेल तर संपर्क साधू शकताय. तर आपण आता जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर राम राम, कुठल्या गावचा आहे?
राम राम. जापाईवाडे, उदनवाडी जवळे.
बर, कसा आहे दाताला ही?
दुसरा आहे.
दोन दात.
हा,
बर, झोपलाय सगळीकडे?
झोपला की.
कशा कशाला चालवलं?
ज- बळीला चाललाय, गाडला चाललाय या.
बर, त्याची जोड कुठं आहे मामा?
घरे.
एकच आणलाय काय फुटून?
हा हा.
बर, किती किंमत सांगताय?
हे जी किंमत सांगतोय पंचावन्न.
पंचावन्न हजार.
हा.
बर, तर बघू शकताय शेतकरी मित्रांनो, पंचावन्न हजार किंमत सांगली. शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकऱ्याजवळ आहे बैल.
हा
काय होईल द्यायची किंमत?
हा,
द्यायची किंमत काय होईल?
बघूया की.
तुमची काय अपेक्षा, कितीपर्यंत सोड सोडायचं?
पन्नासच्या आसपास सोडू की.
पन्नासच्या आसपास द्यायचं आहे काय?
हा.
बर, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
नंबर नाही हो, घरी राहिला इसरूनशी ना.
बरं, तुम्हाला पाठ नाही काय?
नाही नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
हा.
राम राम, कुठल्या गावचा आहे?
राम राम. तुळजापूर.
तुळजापूरहून आलाय का आता?
तुळजापूर.
बर, कशी आहे जोड दाताला?
दाताला सहा सहा आहेत.
सहा दाती काय?
हां.
कशा कशाला चालू आहे त्यांना?
आणि दोन्ही अवताला चालतात, दोन्ही खांदी चालतात.
कुठं कुठं दोन्ही खांदी सगळ्या अवताल सगळीकडे झोपलेली ती काय?
हो हो.
बर, उसाती मा चालली ते.
हां, चालू आहेत.
बरं, आता तुळजापुरात लय लांब आला की तुम्ही मग,
आता लई लांब आहे का तुळजापूर?
किती अंतर बसते?
शंभर बसते.
शंभर किलोमीटरवरून आलाय.
हम्म.
बर, तर बघू शकताय मित्रांनो, शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी जवळ जी जोड आहे मोठ्या मापाची बैल आहे ती. त्या ठिकाणी ऊस वाहायला वगैरे चांगली आहे ती. धडाला वगैरे बघू शकताय, बैल फिरून दाखवत आहे. दोन्ही बी चांगली मोठ्या मापाची, बघून घ्या बैल. किती किंमत सांगता?
दोन दहा.
दोन लाख दहा हजार.
हां.
बर, कितीपर्यंत सुटतील व्यवहाराला बसले?
यावर बसल्यावर काही कमी जास्त होतील की.
तुमची काय अपेक्षा, किती आलं तर सोडणार आहे?
एक नव्वद आली की सोडा म्हणाला.
एक नव्वद आलं का सोडायचं. ही उसाला ही चालतील का आता? आता कारखाना
आता कुण्या गाडीला चालतात, ऊस हाणलेले आहेत गेलसाडी.
गेलसाली उसाला झोपलेली जाते. किती टन आहे गाडी ओढते?
पाच चार पाच चार तीन आपल्याकडे शिल्प आहेत.
हाय त्या पाच टन आहे गाडी ओढली आहे आता.
हां.
बर, तर बघू शकताय मोठ्या मापाची ती. कोणाला पाहिजे असेल तर घेऊ शकताय. तुमचा मोबाईल नंबर द्या.
सत्तर सत्तावन्न त्र्याण्णव एकोणपन्नास तेवीस.
हम्म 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 ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
राम राम भैया, कुठल्या गावचा आहे?
राम राम. लक्ष्मी देवडी.
लक्ष्मी दहिवडी. कसं आहे दाताला बैल?
दाता चौसा आहे.
झोपलाय सगळीकडे.
होय.
हे जोड कुठं आहे भैया?
जोड नाही याला, फांड होतो.
खोंडच आहे काय? मग कशाला कसं झोपलं मग एकट्याला?
गाडीला ते काळा बैल आहे.
काळा बैल ही ह्यांची जोड आहे वय.
हां.
बर, ती कपिल आहे काय दादा?
कपिल नाही,
बर, मग कसला आहे?
खिलारच आहे.
आणि ही
शिव खिलारच आहे.
ही जोड आहे काय? ती दाताला कसं आहे पलीकडलं?
साईज आहे ती.
आणि ही
ही चौसा आहे.
ती चार दात सहा दात. कोण म्हणजे तू स्वतः झोपतोय का वडील आहे?
वडील आहे ती घरला गेले.
बर, किती किंमत सांगताय?
ह्याची ह्याची बत्तीस आणि त्याची पंचेचाळीस.
हा, पंचेचाळीस आणि बत्तीस दोन्ही मिळून
दोन्ही मिळून ऐंशी.
बहात्तर झाली. ऐंशी कशी सांगायला आलाय?
हां, जोडी म्हणलं तर ऐंशी.
उलट कमी असते रे ह्या जोडी झाली. हा, जोडीवर असल्या कमी देते ते, फुटून असल्यावरच म्हणजे विकत नाही म्हणून मला वाटतं जास्त देत असतील.
बर. आम्ही दोन्ही बी देत तयार.
हा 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 काय एक द्यायची फायनल किंमत सांग बरं.
फायनल सत्तर.
सत्तरला जोड द्यायची.
हम्म.
सगळी शेती कामाला सगळीकडे चालले ते.
हम्म.
काय कुठली म्हणजे ब- अवताला जाम चालते ते, काय अडचण नाही ना?
हम्म.
ठीक आहे, मोबाईल नंबर द्या तुमचा.
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव तेवीस त्रेचाळीस एकसष्ट एकोणपन्नास.
अठ्ठ्याण्णव तेवीस त्रेचाळीस एकसष्ट एकोणपन्नास. धन्यवाद. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
सातारा.
कधी आलाय?
राती.
रात्री किती वाजता?
राती आले बारा साडे साडेबारा वाजता.
रातच्या बारा वाजता आलाय. बर, दात लावलाय खोंडा?
नाही, आदत आहे.
आता काय झोपलाय ह्याला?
झोपलाय छकड्याला.
चकड्याला झोपलाय. हे जोड काय एकटंच आहे?
जोडती काय?
ती पलीकडला आहे काय?
हो.
त्यानं दात लावलाय?
नाही.
बरं, बघून घ्या मित्रांनो, हे आदत मधली जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर आदत जोडी घेऊ शकताय. शेतकरी आहे भाई व्यापारी?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे. बर, किती किंमत सांगताय जोडी?
एक लाख रुपये.
एक लाख सांगताय. काय वैशिष्ट्य आहे दादा एवढी किंमत सांगताय?
चालू आहे.
हां, पळवायला चालू, पळणार आहे काही?
चालू आहे, पळवाय. हो.
बर, ही कोशा खिलारमध्ये येते काय?
हो.
बघूया मित्रांनो, ही जी जोड आहे ती थोडं मोठ्या मापात आहे आणि ती थोडं बारीक आहे. एक लाख किंमत सांगितलेली आहे. मारत नाहीत ना दादा?
नाही ना.
बर, काय होईल द्यायची किंमत?
काय नव्वदला.
एक ऐंशी पर्यंत सुटतील या जोड.
हो.
हां ठीक आहे, द्या मोबाईल नंबर तुमचा.
एक्क्याण्णव पंचेचाळीस पंधरा पासष्ट तेहतीस.
हां, एक्क्याण्णव पंचेचाळीस पंधरा पासष्ट तेहतीस.
पासष्ट तेहतीस.
धन्यवाद भैया.
हो.
राम राम. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा?
निजामपूर.
निजाम. किती महिन्याचा खोंडा आहे?
खोंड आहे की सहा महिने.
सहा महिन्याचा होय. बा, ही वळू कडला आहे डॉक्टरकडनं झालेला आहे? वळू वळूकडनं. कुठला वळू लावला होता?
गावातलं गावातलं.
गावातला आहे काय? मग ही वळू सारखं झाले गाई सारखं.
मूळ सर.
किती किंमत सांगताय?
चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार सांगताय. बर, तर शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
बर, बाहेर लय किंमत होती चाळीस हजार.
नाही पण सांगायला तर म्हणून दिलं काय आपल्याला.
बरोबर आहे की. हां, काय होईल द्यायची किंमत एक फायनल द्यायची सांगा आता. काय आपला चॅनल आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर डायरेक्ट तुम्हाला फोन करून घेऊन.
तरी सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत देऊ.
सत्तावीस योग्य किंमत सांगितली. ठीक आहे, तुमचा फोन नंबर द्या.
अठ्ठ्याहत्तर एकवीस ऐंशी अठ्ठ्याहत्तर त्र्याहत्तर.
हां हम्म. बरं ठीक आहे. काय बट्टा बिट्टा नाही ना त्याला? ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
भैया राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
पुसेगाव.
हां बरं, कसं आहे दाताला ही?
पुसेगाव. सायदा त्या
साय दाते काय? ह्याला कशा कशाला चालवलं आहे?
शर्यतीला.
शर्यतीला पळवलाय काय?
हो,
कुठल्या कुठल्या मैदानावर नेलता?
आमच्या इकडच्याच पुसेगाव, सातेवाडी,
हा, अजून?
राजापूर.
बरं, कुठल्या खांद्याला चांगलं पळतं?
उजव्या खांदा.
उजव्या खांद्याला पळतंय.
दोन्ही खांदे पळतो बा.
बर, मग आता म्हणजे काय असं गटपास वगैरे आहे का ही?
गटपास आहे की दोन तीन ठिकाण.
दोन तीन ठिकाणी गटपास झाले. बर, अं, किती किंमत सांगताय?
पंचावन्न.
पंचावन्न हजार. बर, तर बघू शकताय शेतकरी मित्रांनो, शेतकरी व्यापारी आहे तुम्ही, शेतकऱ्याजवळजवळ स्वतः तुम्ही पळवलेला आहे, बरोबर आहे?
शेतकरी आहे. हां,
तर बघून घ्या. ही कशात मोडते? खिलारमध्ये,
म्हैसूरमध्ये.
म्हैसूरमध्ये मोडते. बघून घ्या कोण कसा आहे. चार दात म्हणला काय दादा?
सायदात.
साय दात झाले काय?
हां,
साय दात रेसिंगला चालू आहे. शेती कामाला झोपलो होतं काय?
नाही.
नाही, नुसतं रेसिंगला.
हां,
बर, साय दात. किती किंमत म्हणला फायनल द्यायची?
पंचावन्न.
पंचेचाळीस झालं सोडायचं आहे. मोबाईल नंबर द्या.
अठ्ठ्याण्णव पन्नास पस्तीस त्रेपन्न पंच्याण्णव.
हां, ठीक आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर शेतकरी मित्रांनो पंचेचाळीस हजार आलं का देणार आहे असं यांचं म्हणणं आहे. तर शेतकऱ्याजवळ आहे, कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून घेऊ शकता. धन्यवाद भैया. राम राम दादा.
हा नमस्कार, बोला.
कुठल्या गावचा आहे?
वायपळ.
वायफळ इथलं जत जवळच काय?
हां हां, जातो वायपळ.
बर, दात लावला आहे ना?
नाही अजून आज आहे.
आदत आहे काय? झोपला आहे तर ह्याला कशा कशाला झोपलाय?
हां, झोपलाय सगळं. कोळवाल झोपलाय, बैल नांगराला झोपलाय, छकडीला झोपलाय.
बरं, चांगलं चालतंय.
होय, चांगलं चालतंय.
एक दोन मिनिट थांबा, व्हिडिओ चालू. सगळीकडचं झोपलेला आहे, आदतमध्ये झोपले.
हां, आधी पण झोपलो.
बर, कशामध्ये येते दादा ही खिलारमध्ये?
ते कोसा खेळला इथं.
कोसा खिलार, कोसा चित्रा खिलार.
कोसा चित्रा खेळला. हां,
बर, किंमत काय सांगताय?
किंमत सत्तर सांगतो.
सत्तर हजार.
हां,
काय वैशिष्ट्य का?
अजून दात लावलं नाही, आदत आहे.
बर, अजून मोठं होणार.
जातील चांगला आहे, अजून माप होते चांगलं बैलाचं.
बर, मग तुम्ही व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी. ही तुमच्याकडलंच आहे?
हां, आपलं.
बर, ही ह्याचा भाव आहे का काय?
नाही नाही नाही, ही जोड आहे ही.
ती पलीकडली दोन जोड आहे.
हा,
किती जोडी किंमत सांगताय?
जोडी एक पन्नास सांगते.
दाताला कशी जोड?
चौशे दोन बी.
चौशे दोन्ही. ही कितीला सुटेल बाया खोंड काय?
ही सुटेल पन्नासला लच.
पन्नासला सुटेल. आणि ही जोड कितीला सुटेल?
ही जोड एकतीसपर्यंत सुटते.
ही शेती कामाला सगळीकडे चालली आहे.
हां, सगळे चालू आहे.
बर, आणि म्हणजे असं सगळ्या सगळ्या खांद्याला व्यवस्थित चालते ते.
हां, दोन्ही खांद्याला सगळ्या चालते.
बरं, काय फसवणूक होणार नाही ना घेणार आहे?
काय नाही, काय सुद्धा फसवणार नाही.
खात्रीने देणार आहे?
खात्रीन खात्रीन.
बर, द्यायची किंमत एक सांगा फायनल ह्यांची.
दे फायनल एकतीसला होती जोड.
एकतीस लय होते बाया किंमत हो.
हां, फायनल फायनल एकतीस मागते त्याला बैल सकाळ धरणं.
कितीला मागितले?
एक बावीसला मागितले ती जोड.
होय,
हां,
लय मागितली राव, मग द्यायच नाही. बरं, तुमची अपेक्षा एकतीस आहे काय?
नाही ते. हा, एकतीस आलं तर दे.
दोन्ही बी अंडो येते का बडाव आहे पलीकडले?
अंड अंड दोन्ही बी.
दोन्ही बी अंडो आहेत. ठीक आहे, द्या मोबाईल नंबर तुमचा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी अठरा अठ्ठावन्न अठ्ठेचाळीस.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर शेती कामाला ही जोड आहे आणि ह्या आदतमधलं खोंडा आहे, सगळीकडे झोपलेला आहे. शांत आहे का लय तापडा पण आहे?
शांत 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 शांत.
बरं, शांत आहे, शेती कामाला चाललेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर आपण नंबर दिला आहे त्यांचा, संपर्क साधून घेऊ शकता. ह्याला गयावर वगैरे सोडले काय?
नाही नाही, सोडलं नाही काय.
नाही ना?
नाही.
ठीक आहे, धन्यवाद दादा. राम राम हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा?
सातारा.
साताऱ्याचा आहे. द किती महिन्यात खोंडा ही?
हे आठ महिने.
ही वळूकडला आहे का डॉक्टरकडला आहे? वळूकडनं झालेलं.
हे अमोल पैलवान त्यांचा आहे.
हां,
अमोल पैलवान शेळकेवाडी.
शेळकेवाडी. बर, किती किंमत सांगताय खोंडाई?
तीस हजार.
काय मागितले?
मागणी झाली की वीस पावटर.
कितीपर्यंत मागते? हां, वीस पर्यंत. किती आलं देणार आहे?
पंचवीस आलं तर द्यायचं.
पंचवीस आलं का देणार आहे? ठीक आहे, द्या मोबाईल नंबर तुमचा.
नव्वद सदुसष्ट सव्वीस सत्तेचाळीस चौतीस.
हां हां त्याला काय झोपलं नाही ना अजून?
नाही अजून बच्चा आहे देऊ.
बच्चा आहे काय? ठीक आहे, धन्यवाद. राम राम साहेब.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
सातारा.
सातारा. कसं आहे दाताला हे?
सायदाते.
साय दाते.
हम्म.
बरं, ह्याला कशा कशाला चालवलं आहे?
आड्यात.
अड्ड्यात म्हणजे गायांसाठी?
नाही, शर्यतीला.
शर्यतीला.
हो.
बर, कुठल्या खांद्याला चांगला पळतोय?
दुई खांदे बी कसा पण हाना.
बर, काय कुठं गटपास नंबरात आहे?
नम्रात आहे. वेडे व्हायचे तर वेडे व्हायचे.
नंबरात आहे. हां, व्हिडिओ आहेत का?
हा, नम्रात आहेत.
नम नंबरात आलेले. बरं, काय नाव आहे याचं?
तेजा.
तेजा. बर, ही कुठल्या वळी पाहिजे आहे?
हा,
ही कुठल्या वळी ह्याची काय खानावळ?
आयला आपण खोंड आणलेलं माहित नाही एवढं काय.
खोंड आणलेला आहे काय?
हा, आदतमध्ये आणलं.
बर, ह्याला गायासाठी वगैरे वापरलाय नाही?
नाही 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 अजून नाही.
बर, मग आता अशी चांगली पैदास व्हायची म्हणल्यावर सोडावं लागली.
एकदा तेच.
मारते का?
अं, नाही तसं मारत नाही, तसं शांत आहे.
बर,
पण आता लय दिवस बाहेर काढला नाही अड्ड्याला, पंधरा दिवस म्हातार बाबा हे असल्यामुळे जाम असल्यामुळे.
हां हां. बरं, कुठल्या कुठल्या मा अड्ड्यावर नेलो त्याला?
अं, ह्याच्यात चोराड, परत अं, खिंडवाडीत अं, गुलाल केलाय त्यानं.
हम्म. बर बर,
परत बिनजोडला लय गु- त्याचा गुलाल आहे ते.
हाय ते.
बिनजोड लय आहे ते.
हां हां हां. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, झाडाला वगैरे मोठ्या मापाचा आहे. दाताला कसं आहे?
सायदा ते ह्यात पण शिल्लक आहे, शिल्लक आहे.
साय दाते अजून शिल्लक आहे नक्की? बर, बघून घ्या, मोठ्या मापाचा आहे. छातीत वगैरे बोगार रुंद आहे एकदम.
अडीच लाख, अडीच
किंमत किती सांगताय?
अडीच लाख.
अडीच लाख सांगताय. काय मागितले आता?
हम्म. मागितली की.
कधी आलता बाजारात?
अं, पहाटे.
आल्यापासून कितीपर्यंत मागितलंय?
अं, आले बरंच आले, मागून गेले.
कितीपर्यंत?
अं, आता बाजार म्हणल्यावर कसं मागतात माहित आहे.
नाही असू दे, काय ह्याला मागू त्याला काय
त्याला एक ऐंशी पर्यंत मागितलंय शेवट.
मागितलं. तुमची काय अपेक्षा आहे?
हम्म.
किती आलं तर द्यायचं?
एक दोन तीस दोन वीस पर्यंत आलं तरी देऊन टाकायचं.
दोन ला प्लस आलं का दहा हजार देणार आहे.
आलं ते हा देणार आहे.
ठीक आहे, द्या मोबाईल नंबर तुमचा.
नव्याण्णव ऐंशी वीस बत्तीस बेचाळीस
नव्याण्णव ऐंशी वीस बत्तीस बेचाळीस.
बेचाळीस.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय, काजळी कोसा खिलार, बरोबर आहे का?
हम्म. काजळे हा. हम्म. हा,
जर मोठ्या माप लागलेला आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर शर्यतीसाठी घेऊ शकता. धन्यवाद.
दोन खांदे ठाम आहे. गाड्या उतरा, गाड्या उतर विषयच नाही.
होय, थांब. हां
त्याचा व्हिडिओ आहेत आपल्याकडे, पाहिजे असलं बघायचं असलं तर दाखवतो, काय अडचण नाही.
हां हां हां
आणि काही असं आपण लबाड बोलणार नाही, कारण एखाद्या शेतकऱ्याने घेतला तर काय आपल्याला अडचण नाही, पाच दहा हजार कमी करायला येतील.
हां हां म्हणजे शेतकऱ्याला द्यायचं म्हटलं तर थोडा कमी सुटून देणार.
हा, क कमी द्या ना
बरं बरं. तर कोणाला जर पाहिजे असेल शर्यतीसाठी तर ही कलेक्ट करू शकताय मित्रांनो. साताऱ्याला ना तुम्ही?
सातारा.
साताऱ्याजवळचा बैल आहे. जरी बाजारात जरी नाही विकला तर ह्यांचा आपण मोबाईल नंबर दिलेला आहे, संपर्क साधून हे घेऊ शकताय ज्याला पाहिजे त्याला.
कारण का आपलं कसं झालंय, लक्ष द्यायला कोण नसल्यामुळे जमाना वडील आहेत ना.
हो हो. नाही, चांगलं आहे, तुम्ही शरीरयष्टी चांगली ठेवली ते, तेच काय नाही.
हा, नाही त्याचं खाणं पिणं चांगलं आहे.
हो हो.
शाबू, सातू, मटके, हुलगा सगळं खाणं आहे.
बर. असलं चारताय त्याला तुम्ही?
हा, हरभरा, मका चणे, खोबऱ्याची पेंड, साबुदाणा आहे.
बर बर बर. हां हां हां. हम्म हम्म. होय, साबुदाणा कशासाठी चारायचा?
हा, सातू भरडा करून सगळं भरडा करायचा आणि चारायचं, मिक्स करून भरडा करायचा, उडीद डाळ सगळं.
हे हा हा सगळं डाळी बिळी सगळं मिक्स करून भरडा करून अं, चारताय.
हा,
बरं बरं. ह्याला किती खुराक होता एका टायमाला?
दोन टा एका टायमिंगला पा पाच सात गोळ बनवतात ते, मोठी साईज.
हा, म्हणजे असं पिठाचं गोळं करून त्याला आपलं चारताय.
हा, गोळ करून देत. हम्म.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
ओके.